मुसंडी घेतली आहे. तसंच रायगड रत्नागिरीमध्ये काही ठिकाणी मनसेचे समर्थक पॅनलसुद्धा बऱ्यापैकी कामगिरी बजावू शकतात. नाशिकमध्ये जाऊयात. Nashik जिल्ह्यातली ग्रामपंचायत निवडणुकीची मतमोजणी काही वेळापूर्वी सुरू झाली. अकरा हजार छप्पन्न उमेदवारांच्या भवितव्याचा फैसला होणार आहे. जिल्ह्यातल्या पाचशे पासष्ट ग्रामपंचायतींचे आज निकाल आहेत. प्रत्यक्ष मतदानाच्या पूर्वी पंचावन्न ग्रामपंचायतींची निवडणूक ही बिनविरोध झाली. कोरोनाचं सावट असताना देखील ऐंशी टक्के मतदान जिल्ह्यामध्ये झालं होतं आणि Nashik जिल्ह्यामध्ये सुद्धा काही अनपेक्षित निकाल येऊ शकतात. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, कसं सुरू आहे समीकरण गावात?
मिलिंद, खरंय, अनपेक्षित निकाल येऊ शकतात, कारण गावकी आणि भावकीचं राजकारण खऱ्या अर्थानं खेळली जाणारी निवडणूक, ज्याला आपण मिनी विधानसभेची तयारी सुद्धा आपण म्हणतो, अशी निवडणूक म्हणजे ग्रामपंचायत निवडणूक. Nashik जिल्ह्यातील तेरा केंद्रावर प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात झाली आहे. चार हजार दोनशे सत्तावीस जागांसाठी अकरा हजार छप्पन्न उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात या ठिकाणी आहे. आज फैसला कोणाचा, सत्ता कोणाची, गावकीच्या राजकारणामध्ये सरशी कोणाची, हे सगळे निकाल दुपारी दोन वाजेपर्यंत स्पष्ट होणार आहे. ईव्हीएम मशीनवर असल्यामुळे अकरा ते साडे अकरालाच पहिला निकाल स्पष्ट होऊ शकतो. मी माझा सहकारी रवीला विनंती करतो, रवी आपण दाखवूया कशा प्रकारे प्रोसेस सुरू झाली आहे. आपल्याला माहिती आहे की जिल्ह्यामध्ये तेरा ठिकाणी ही प्रोसेस सुरू झाली आहे. ईव्हीएम मशीन हे electronic voting machine, control unit, ballot unit हे दोघंही आता कर्मचाऱ्यांनी उघडलेले आहेत. पहिला राऊंड सुरू झाला आहे आणि या ठिकाणी तेरा ग्रामपंचायतीच्या पहिल्या राऊंडसाठी जे जे इच्छुक उमेदवार होते त्यांचे प्रतिनिधी सगळे या ठिकाणी आलेले आहेत. प्रचंड मोठी गर्दी आहे आणि आपल्याला माहिती आहे की कोरोनाचं सावट असताना सुद्धा या निवडणुकीमध्ये झालेलं ऐंशी टक्के मतदान हे सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं मानलं जात आहे. विक्रमी मतदान होणारी ही निवडणूक, शेती, शेतकरी, कष्टकरी या सगळ्यांशी नाळ जोडत चालणारी ही निवडणूक आणि याच निवडणुकीवर खरं तर पुढच्या सगळ्या निवडणुकांचे अंदाज मानले जातात. राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो किंवा ग्रामीण भागामध्ये मुसंडी मारणारा भाजप असो, या सगळ्यांचीच प्रतिष्ठा पणाला लागली आहे. खरं तर काँग्रेसचा ग्रामीण भागामध्ये असलेला प्रभाव सगळ्यात महत्त्वाचा मानला जातोय, पण राष्ट्रवादीने ज्या पद्धतीनं आपलं नेटवर्क तयार केलेलं आहे, बाजार समितीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे, ते सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. शहरी भागामध्ये प्रभाव असलेला भारतीय जनता पक्षानं ज्या पद्धतीनं आपल्या कार्यकर्त्यांचं नेटवर्क ग्रामीण भागात सुरू केलं आहे तेही महत्त्वाचं आहे. खरं तर ग्रामपंचायत निवडणूक मिलिंद ही पक्षविरहित असते, कोणत्याही पक्षाच्या बॅनरखाली लढली न जाणारी ही निवडणूक आणि याचमुळे या निवडणुकीमध्ये होणाऱ्या घडामोडी या सगळ्यात महत्त्वाच्या मानल्या जातात. आपल्याला उत्तर महाराष्ट्रात ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस अनेक दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. नाशिकमध्ये राष्ट्रवादीचे पालकमंत्री छगन भुजबळ हे कशा प्रकारे ग्रामीण भागामध्ये आपली ताकद एकत्रित पुन्हा जोडू शकता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दादा भुसे शिवसेनेच्या माध्यमातून खरं तर शिवसेनेने ग्रामीण भागामध्ये कार्यकर्त्यांचं नेटवर्क चांगलं उभं करायचा प्रयत्न केला आहे, ते कशा प्रकारे याच्यात अंदाज घेऊ शकतात ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये गुलाबराव पाटील जे आहेत, गुलाबराव पाटलांची परिस्थिती अशी आहे की त्यांच्याच गावामध्ये
प्रशांत, मी तुला थोडंसं थांबवतो. शिवसेनेचे खासदार संजय राऊत बोलतात, आपण पाहूयात ते काय म्हणतात.